नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण बघूया शेवग्याच्या शेंगाचे सूप कसे बनवायचे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि शेवग्याच्या शेंगाचे काय फायदे असतात आपल्या शरीरासाठी, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूपच शेवग्याच्या शेंगाचे फायदे असतात आपल्या शरीरासाठी. तर बघा, इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. तर अशा प्रकारे छोटे मोठे कसेही तुम्ही तुकडे तुकडे करून घेऊ शकता, पण त्याची साल आपल्याला काढायची नाही. जसे कट केले ना तसेच टाकून घ्यायचे आहे आणि आधी ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला शेंगा कट करायच्या आहे. आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर पाणी टाकायचे आहे, म्हणजे शेंगा बुडेल ना इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला फक्त एकच शिट्टी काढायची आहे. खूप जास्त आपल्याला हे शिजवायच्या नाही. जर जास्त शिजवल्या ना तर शेंगा ह्या कडवट होतात, म्हणून फक्त एक शिट्टी काढून घ्या. तर आता आपल्याला कुकर लावून आपल्याला ह्या शेंगांची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या शेंगा आहे ना, तर तुम्ही बघू शकता एकाच शिट्टीत अशा ह्या शिजल्या जातात. वरती पण पटकन शिजतात, पण कुकरमध्ये चांगल्या शिजतात. आणि अशा प्रकारे हे पावभाजी स्मॅशर आहे ना, त्यांनी आपल्याला ह्या स्मॅश करून घ्यायच्या आहे. खूप जास्त स्मॅश करायच्या नाही. खूप जर जास्त स्मॅश केल्या ना तर त्याच्या बिया त्याच्या द कडवट असतात ना, तर त्याचा कडवट रस्सा असा आपल्या सूपमध्ये उतरेल, म्हणून खूप जास्त स्मॅश करू नका. आणि अशा पद्धतीने कुठल्याही जाड चाळणीने तुम्ही हा हे पाणी आपल्या शेवग्याचं शेंगाचं जे पाणी निघालेलं आहे ना ते वेगळं करायचं आहे आणि वरती जे शेंगा आहे ना त्या वेगळ्या करायच्या आहे. बरेच मुलं शेवग्याच्या शेंगा खात नाही ना, तर त्याच्यासाठी हा एकदम असा उत्तम पर्याय आहे. तर सूप जर केलं तर पूर्ण शेंगांमधलं जीवनसत्व त्यांच्या शरीरामध्ये जातं, म्हणून आपल्याला अशा प्रकारे जर सूप केलं ना तर मुलं आवडीने पितील आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. कारण शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन, आयर्न आणि भरपूर प्रमाणात झिंकचं सुद्धा प्रमाण असतं, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, कॅल्शियम असतं आणि क असे भरपूर प्रमाणात खनिज असतात शेंगांमध्ये. म्हणून ह्या शेंगा तुम्ही आठवड्यातून एकदा तरी खायला पाहिजे. आता सूप बनवण्यासाठी आपल्याला एक चमचा इथे मी बटर टाकून घ्यायचा घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा मी आल्याची पेस्ट घेतलेली आहे. तर ही पेस्ट मी घरातच बनवून ठेवली आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता. तर एकदम घाईच्या वेळेत तुम्हाला ही आल्याची पेस्ट वापरता येते. अगदी सहा महिने तुम्ही ही बनवून ठेवू शकता. व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा किंवा Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन सुद्धा बघू शकता. एक चमचा मी जिरा पावडर घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर. तर मसाले सुद्धा आपल्याला सूपसाठी जास्त लागत नाही. आणि पाव चमचा मी इथे दालचिनीची पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा इथे आपल्याला काळी मिरी पावडर लागणार आहे. तर खूप कमी मसाल्यांमध्ये हे सूप लागतं, पण हे मसाले जर तुम्ही टाकले ना तर खूप छान आणि टेस्टी असं सूप तयार होतं.
आणि किंचितशी आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे, त्यामुळे सूपला छान असा कलरसुद्धा येईल आणि टेस्टला सुद्धा चांगलं लागतं. म्हणून आपल्याला हे सर्व मसाले असे तेलामध्ये थोडेसे किंचित परतवून घ्यायचे आहे. खूप जास्त वेळ परतवायचे नाही, कारण हे सुके मसाले लगेच जळतात. आणि एक चमचा मी इथे टोमॅटो केचप टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्ही त्याऐवजी टोमॅटो प्युरी टाकू शकता किंवा अर्धा टोमॅटो तुम्ही यामध्ये दळून सुद्धा टाकू शकता. तर घाई असेल तर तुम्ही असं टोमॅटो केचप जरी टाकलं ना तर खूप छान लागतं आणि पटकन सुद्धा होतं. अशा घाईच्या वेळेत तुम्ही झटपट असं हे सूप बनवू शकता. तर बघा, जे आपण पाणी काढलं होतं ना शेवग्याच्या शेंगाचं, तर ते आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप अगदी तुम्ही दहा मिनिटात हे सूप बनवू शकता. ज्यांना मधुमेहाचा त्रास असतो किंवा हृदयविकारात हृदयविकारासाठी सुद्धा या शेंगांचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. सांधिवात किंवा बद्धकोष्ठता असेल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा शेंगांचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. म्हणून हे शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याच्या शेंगांची भाजी सुद्धा खाली ना तर ही तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर अशी आहे. तर त्यामध्ये भरपूर प्रमाणात झिंकचं सुद्धा प्रमाण आहे, म्हणून शेवग्याच्या शेंगा ह्या खायलाच पाहिजे. तर मी इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्यामध्ये जे शेवग्याच्या शेंगाचं गरम पाणी होतं ना तर तेच टाकून घेतलं, म्हणजे पटकन अशा त्याच्या गुठळ्या होत नाही आणि पटकन मेल्ट होतं. तर आता ते पण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर त्यामुळे थोडासा असा घट्टपणा येतो, म्हणून मी एकच चमचा टाकून घेतलेला आहे. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला दोन ते तीन मिनिटं फक्त उकळवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ उकळायचं नाही, कारण शेवग्याच्या शेंगा शेंगा आपण ऑलरेडी शिजवून घेतल्या होत्या ना, तर फक्त एक ते दोन मिनिटं जरी उकळवलं ना तर आपलं झूप सूप हे पटकन तयार होतं, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. जरी ज्यांची हाडं अशी कमजोर असतात ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप खूप फायदेशीर असं हे सूप आहे. तर बऱ्याच वेळा मुलं काय करतात की हे शेवग्याच्या शेंगा आहे ना खायला कंटाळा करतात. बऱ्याच लोकांना आवडतात पण खायचा कंटाळा येतो म्हणून खात नाही ना. तर अशा प्रकारचं हे झटपट सूप असं तुम्ही बनवलं ना तर कोणीही याला नाही म्हणणार नाही आणि यामुळे तुमच्या बऱ्याच प्रमाणातल्या शरीरातल्या व्याधीसुद्धा कमी होतील. आरोग्यासाठी हे खूपच असं फायदेशीर शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याच्या शेंगाची फा भाजी तुम्ही बनवून जर खाल्ली ना तर तुम्हाला याचे भरपूर प्रमाणात फायदे होतील. तर बघा, आता आपलं सूप उकळवून झालेलं आहे. तर एका मी सर्विंग बाउलमध्ये आता काढून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही हे गरम गरम हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात कधीही तुम्ही अशा प्रकारचं हे सूप बनवून खाऊ शकता. ज्यांच्या शरीरात हिमोग्लोबिन सुद्धा कमी असेल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. तर अशा प्रकारचे हे शेवग्याचं सूप तुम्ही एकदा नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.